बंद हो, बंद हो.
भाजप नेते आणि सामाजिक कार्यकर्ते किशोर मोरे यांनी अंमली पदार्थाच्या विरोधात राबवली मोहीम.
मानखुर्द नशामुक्त, मानखुर्द गोवंडी नशामुक्त, मानखुर्द गोवंडी नशामुक्त.
भाजप नेते आणि समाजसेवक किशोर मोरे यांनी ड्रग्ज व अंमली पदार्थाच्या विरोधात मोर्चा काढला आहे. या मोहिमेअंतर्गत साठेनगर ते लल्लूभाई पोलीस चौकी पर्यंत असा मोर्चा काढण्यात आला, ज्यामध्ये महिला व पुरुष मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. मानखुर्द पोलीस ठाण्याचे गुन्हे पोलीस निरीक्षक हनुमंत औलकर व सर्व पोलीस कर्मचाऱ्यांनीही व्यसनमुक्तीबाबत चर्चा केली. मानखुर्द पोलिसांनी यासाठी गुप्त क्रमांक जारी केला असून माहिती देणाऱ्यांची नावे गुप्त ठेवण्यात येणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली.
आमची एकच इच्छा आहे की आमचं मानखुर्द गोवंडी हे नशामुक्त झालं पाहिजे आणि तसंच आमचं देवेंद्रजींनी, देवेंद्र फडणवीस साहेबांनी हे वरच्या लेवलला अतिशय चांगला कार्यक्रम राबवला आहे आणि तीच आम्ही तोच कार्यक्रम खाली राबवत आहे. कारण माझी एकच इच्छा आहे की आम्ही आज मानखुर्दमध्ये लहानाचा मोठं झालो आहे. आमची तर भरमसाठ नशा विक्री प्रमाण भरपूर वाढलं आहे. त्यामुळं मला असं वाटतं की मी एक छोटंसं जनजागृत प्रचार फेरी काढली पाहिजे आणि जेणेकरून सगळीकडे नशा पाणी ही बंद झाली पाहिजे आणि आम्हाला पोलिसांचं योग्य ते सहकार्य लागलं पाहिजे, जेणेकरून आम्ही जी पोलिसांना जी माहिती देऊ त्या समोरच्यावर कारवाई झाली पाहिजे, अशी आमची नम्र विनंती आहे. कारण भरपूर वेळेस कारवाई होते, पण आमच्या इथे काय आणखी असे इनलिगली धंदे बंद होत नाही. पण असं वाटतं की आम्ही सर्व मानखुर्दच्या रहिवाशांनी एक प्रचार फेरी काढली आहे की एक आंदोलन काढलं आहे की या आंदोलन तरी पोलिसांनी पूर्ण धंदे बंद करावे, यासाठी आम्ही आंदोलन काढलेलं आहे. माझ्या सर्व मित्रांना एकच आव्हान आहे की आपण पहिले तर सर्वत्र आपल्या आईवडिलांची गरिबी जाणली पाहिजे, आपण कामधंदे केलं पाहिजे आणि आपण नशापासून दूर राहिलं पाहिजे. कारण की आपण आपल्या नगराची बोला या आपल्या घरातली बोला, आपण येणारं भविष्य आहे, म्हणजे आपण आपलं भविष्य खराब झालं तर आपल्या येणाऱ्या पूर्ण पिढीचं भविष्य खराबच होणार आहे. त्यामुळे माझ्या सगळ्या मित्रांना एकच आव्हान आहे, नशा पाणी आणि जुगार या दोन्ही गोष्टीतून लांब राहून फक्त आणि फक्त आपलं घर आणि काम हे केलं पाहिजे. मुझे नशा मुक्ति अभियान यहाँ इसलिए नहीं करना कि मेरे साथ वाले या मेरे आजू बाजू में जो नशा बिकता है, जो नशा बेचते हैं और वो हमारा पूरा परिसर पूरा ख़राब कर रहे हैं, हमारा आने वाली पीढ़ी ख़राब कर रहे हैं, हमारे आने वाली पूरी नस्ल ख़राब कर रहे हैं. तो मैं चाहता हूँ कि मेरे जब भी मैं अभी तो स्टार्ट किया हूँ, मेरे को लग रहा है आगे आगे लोग करते रहेंगे और ऐसे हर एक लोग करेंगे तो 100% नशा बंद होएगा, पर लोगों ने चाहा तो.
तो 100% नशा बंद होगा। 101% फ़ायदा होगा। अगर लोगों ने पुलिस को जानकारी दी और पुलिस ने उसके ऊपर एक्शन किया तो 101% उसका फ़ायदा होगा। मैं नशा करने वालों को यही कहना चाहता हूँ कि अपने बीवी बच्चों का, अपने घरदार का आप सोचिए कि आप नशा करते बर्बाद होते, आपकी फैमिली, आपके बच्चे पूरे बर्बाद हो रहे। किसके लिए? तो अपने फैमिली के लिए तो उन्होंने सुधरना चाहिए। लल्लू भाई पुलिस स्टेशन को तो पूरा तरह धन्यवाद ही देना चाहता हूँ। अभी पूरी तरह तो सपोर्ट में है। हम लोगों ने मोर्चा आंदोलन निकाला है, पर इसके आगे चल के लोगों को भी पता चल कि इधर सच में पुलिस वाले ने नशाबंदी की है क्या सिर्फ अपना जो चल रहा है वो चल रहा है। अभी आगे चल के पता चलेगा सच में बंदी होती है। तो अगर सच में बंद होता है तो हम मन से पुलिस वालों का धन्यवाद कहेंगे।
सर्वप्रथम तर ह्या ज्या महिला ज्या घरातलं काम सोडून ह्या विभागामध्ये जनजागृती रॅलीमध्ये आल्यात, मी मनापासून त्यांचं धन्यवाद करीन. आणि किशोर मोरे ज्यांनी हा उपक्रम 2-3 दिवसापूर्वी आलो आम्ही आणि मॅडमला भेटलो तेव्हा हा उपक्रम राबवण्याचं मॅडम पुढे इच्छा व्यक्त केली, तर मॅडमचं खरंचच धन्यवाद. मॅडमनी चांगलं आम्हाला परमिशन दिली आणि आम्हाला सांगितलं की आजचा मी नाही आहे, पुढच्या रविवारी करा. त्या पद्धतीनेच आम्ही ही रॅली काढली. आणि सगळ्या जनतेला आमचं आव्हान आहे, महिलांना पुरुषांना, की आपापल्या मुलांना जर त्यांचं भविष्य घडवायचं असेल तर मानखुर्द नशामुक्त झालं तर आमची मुलं घडतील. जे लोकांनी आमच्या मानखुर्द, गोवंडी, साठेनगर याच्यावर जो शिक्कामोर्तब केलेला आहे की तिकडची लोकं नशाबाज आहे, तिकडची लोकं ब्लॅकलिस्टर आहे, तर त्यातून जर आम्हाला बाहेर पडायचं असेल आणि चांगलं जीवन जगायचं असेल, आमच्या ज्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचं भविष्य घडवायचं असेल, त्यांचं महिलांचे जे रेप वारंवार आमच्याकडे ह्या गल्लीत रेप होतोय, कधी त्या गल्लीत होतोय, कधी PMGत होतोय, जर ह्या सगळ्या गोष्टी वाचवायच्या असतील, नशाच्या आरी जाऊन जे सैतान बनतायत, म्हातारे म्हणा, छोटी मुलं म्हणा, जे वारंवार महिलांवर मुलींवर रेप होत आहेत, तर ते जर खऱ्या अर्थाने बंद करायचे असतील तर पहिलं तर विभागामध्ये नशा विक्री आणि नशा करणं ह्या दोन्ही गोष्ट ज्यावेळी खऱ्या अर्थाने बंद होतील त्यावेळी आमच्या जे क्राईम आमच्या विभागात होतात ते खरंच बंद होतील. आणि माझं पोलिसांना पण निवेदन आहे की तुम्ही वारंवार जी आमची समिती तुम्ही ठरवली आहे आणि त्यांनी जर तुम्हाला खरंच मेसेज दिला की इथे काय होतं आहे आणि काय नाही, तर त्यांना खरंच शिक्षा दिली तर आमचे जे तरुण जसे किशोर मोरे आहेत, ज्या ज्यांनी एवढी मोठ्या लेवलला त्यांनी जी रॅली काढली आहे, तर त्यांना खरंच ताकद मिळेल की त्या आरोपीला शिक्षा झाली आणि तो आतमध्ये गेला तर ते अजून स्फूर्तीने काम करतील. आणि मला वाटतं माझ्या माता बहिणी सगळ्यांना आव्हान आहे की आपण आपल्या मुलींना व आपला परिसर नशामुक्त करावा, याच्यावर आपण जास्तीत जास्त काम करूया. मला असं वाटतं आहे की ते आपल्यावर आहे की किती महिलांनी आणि किती मुलांनी त्याचा वापर केला पाहिजे. आणि मला असं वाटतं की ती तो नंबर आता आपल्याला जर पोलीस देत आहेत तर आपण जे एक दुसऱ्याला नागरिकांनी जनजागृती म्हणून तो नंबर पास केला पाहिजे, त्या नंबरवर जास्तीत जास्त संपर्क केला पाहिजे. आणि काही भिण्याचं कारण नाही आहे, जेव्हा आपण मनापासून तयारी करतो की एखादी गोष्टी करायची तर ती आपण करू शकतो. जर आपला विभाग नशामुक्त करायचा आहे, जर सगळ्यांनी मनातून ठरलं तर खरंच आपला विभाग नशामुक्त होईल अशी मला अपेक्षा आहे. माझं महिलांना हे आव्हान आहे की आपली मुलं जशा मुलींना आपण बंधनं घालतो तर तसंच आपण आपल्या मुलांनाही बंधन घातलं पाहिजे. जर मुलगा बाहेर गेलाच नाही तर क्राईम होणारच नाही. ज्या मुलीला नियम लागू आहे तेच मुलांना केले पाहिजे. पण आपल्या मुलांच्या बॉडी लँग्वेजवरून आपले मुलं बाहेर कुठे जातात, कसे जातात किंवा मुलींच्या बॉडी लँग्वेजवरून हे आपण लक्ष दिलं पाहिजे. खास करून मी माझ्या मातांना हे करेल की जे आमची 8 वर्षाची मुलगी, 10 वर्षाची मुलगी, ते 8वीची मुलगी प्रेग्नेंट होती, तर तेव्हा आम्ही पोलीस स्टेशनला येतो, तिचा रेप झाल्यावर येतो. तर आम्ही क्राईम व्हायच्या अगोदर जर आम्ही जनजागृती आणि आम्ही जागृत राहिलो की आमची बाजूला जर कोण राहतोय, तो भैया राहतोय का तो कोण राहतोय, तर आमची मुलगी वारंवार त्याच्याकडे का जाती, कशाला जाती, जर मातानी जर ते लक्ष दिलं तर मला वाटतं हे छोट्या छोट्या गोष्टी लक्षात आल्या तर आमची मुलगी ह्या मोठ्या क्राईमपासून वाचू शकते.
संदेश देण्याबद्दल एकच गोष्ट आहे की आपल्या शिकण्याच्या वयामध्ये, ज्या वयामध्ये आपल्या हातामध्ये शिक्षणाचं साहित्य असलं पाहिजे, त्या वयामध्ये आपल्या काही विक्रेत्यांमुळे व समाजकंटकांमुळे आपल्या हातामध्ये नशेचं सामान येत आहे. तर पालकांची जसे पोलिसांची जबाबदारी असते तशी पालकांची थोडीफार जबाबदारी असते की आपल्या पाल्याला आपण काही बाहेर जाऊन तो नेमकं काय करतो याच्यावर आपलं लक्ष असलं पाहिजे. आणि धन्यवाद, मी कमी शब्दात बोलायचा प्रयत्न करेन. मी धन्यवाद देईन मानखुर्द पोलीस स्टेशनचं की त्यांनी एक चांगला उपक्रम राबवला आहे, की त्यांनी एक नंबर आपल्याला दिलेला आहे की त्याच्यावर आपल्या आजूबाजूला काही ॲक्टिव्हिटीज अशा होत असतील तर आपल्याला त्याच्यावर त्याची माहिती टाकायची आहे. तर ह्याच प्रकारे मी धन्यवाद देईन आणि इथे सर्व जे लोक उपस्थित आहेत त्यांनी तो नंबर सर्वांना पाठवून आपल्या आजूबाजूला जर नशा विक्री होत असेल तर ती पोलिसांपर्यंत माहिती द्यावी आणि ती गोपनीय राहणार आहे, त्यांना त्याच्या पुढच्या येणाऱ्या काळामध्ये कोणतीही अडचण होणार नाही. तर सर्वांनी ही गोष्ट लक्षात ठेवावी. काही गोष्टी या पटकन संपत नाहीत, त्याला थोडा वेळ लागतो. तर पोलिसांना पण आपण थोडा वेळ देऊन, पण आमची पोलिसांनाही विनंती की त्यांनी लवकरात लवकर संपवावं. आणि जो मानखुर्द शिवाजीनगर गोवंडीवर स्टॅम्प लागलेला आहे, ब्लॅक लिस्टेड, आपण बाहेर कुठे गेलो की आपल्याला वेगळ्या नजरेने बघितलं जातं, तर एक ती नजर बदलण्यासाठी पोलिसांचा खूप मोठा रोल असावा त्याच्यामध्ये, ही आमची खूप कळकळीची त्यांना विनंती आहे. आणि आज इथे उपस्थित सर्व मीडिया, कारण की मुळात हा 100 ते 200 लोकांचा जो मोर्चा आलेला आहे किंवा त्यापेक्षा जास्त लोकांचा घराघरात पोहोचवण्याचं महत्त्वाचं काम मी मीडिया करणार आहे. आणि हा जो पोलीस प्रशासनाने सांगितलेली माहिती असेल किंवा इथे उपस्थित सर्व मंडळींनी सांगितलेली माहिती असेल, ही खऱ्या अर्थाने घराघरात पोहोचवणार ते प्रेस आणि मीडिया. तर तुमचंही मनापासून खूप खूप धन्यवाद. आपण आमचा मोर्चा प्रत्येक घरापर्यंत न्याल आणि त्या घरात पाहणाऱ्याला तुमचा व्हिडिओ त्यांनी याची जाणीव असून त्यांनीही त्या नंबरवर माहिती असेल तर पाठवावी पोलिसांना आणि पोलिसांना मदत करावी.
मुंबईमध्ये नशा करण्याचं प्रमाण, नशा विक्रीचं प्रमाण किंवा नशेचे पदार्थ, अंमली पदार्थ याची साठवणूक करणे, वाहतूक करणे, त्याची विक्री करणे हे मोठ्या प्रमाणात असल्यामुळे बरेच नागरिक, तरुण मुलं ही नशेच्या आहारी गेलेले आहेत. त्यामुळे माननीय पोलीस आयुक्त मुंबई, माननीय अपर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 6, माननीय ACP साहेब ट्रॉम्बे आणि मानखुर्द पोलीस स्टेशन यांनी नशामुक्त मानखुर्द हा कार्यक्रम आम्ही सुरू केलेला आहे. तसेच नशामुक्त गोवंडी हा एक कार्यक्रम मोठ्या प्रमाणात सुरू केलेला आहे आणि त्यामध्ये नागरिकांना एक हेल्पलाईन नंबर ड्रगच्या बाबतीत एक दिलेला आहे. तो नंबर आहे 9819977699, 9819977699 हा एक व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे. याच्यावरती जर नागरिकांनी आम्हाला या नशेच्या पदार्थांची, अंमली पदार्थांची विक्री, सेवन, साठवणूक या बाबतीतची मग जर माहिती दिली तर त्यांचं नाव गोपनीय राहणार आहेत आणि त्यांनी दिलेल्या माहितीवर 100% पोलीस कारवाई करणार आहे याची आम्ही हमी देत आहोत. आम्ही जनतेमध्ये अवेअरनेस कॅम्पेन घेतलेले आहेत. त्याच्यानंतर शाळेच्या मुलांच्यासोबत रॅली घेतलेली आहेत. लोकांमध्ये जास्तीत जास्त जनजागृती झाली, त्यांना त्याचं महत्त्व कळालं, त्याचा नशेचे सेवन केल्यानंतर त्याचे होणारे दुष्परिणाम याची माहिती झाली तर त्यांचा सहभाग आमच्या कॅम्पेनमध्ये वाढेल आणि लवकरात लवकर मानखुर्द आणि गोवंडी नशामुक्त करू. नशा करणारे म्हणजे ड्रग्ज कन्झम्पशन करणारे आणि अंमली पदार्थांची विक्री करणारे यांच्यावर 100% परिणामक कारवाई आम्ही करणारच आहोत. आणि अंमली पदार्थाचा जो हा व्यवहार आहे किंवा हा जो एक व्यवसाय आहे त्याचं कंबरडं मोडण्याचं काम आम्ही लवकरच करणार आहोत आणि ते चालू आहे आमच्याकडून.
अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतच हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.